Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये घाईच्या वेळेस तितकी स्वादिष्ट, बनवायला सोपी अशी गवारीची सुकी भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. विशेष म्हणजे या भाजीला जास्त कोणत्याच तयारीची गरज लागत नाही. डब्यासाठी हा उत्तम ऑप्शन आहे. मोठे तर मोठे, पण लहान मुलं देखील अगदी आवडीने खातात. तर चला भाजीला सुरुवात करूयात. गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून त्या खुडून घेतलेल्या आहेत. बाजूच्या शिरा काढलेल्या आहेत, म्हणजे जी नार असते ते काढलेले आहे. तर गवारीच्या शेंगा इथे मी खुडून घेतलेल्या आहेत, म्हणजे हातानेच याचे तुकडे केलेले आहेत. तुम्हाला तितका वेळ असेल तर तुम्ही खुडून घ्या, म्हणजे भाजीची चव वेगळी लागते. पण तुम्हाला वेळ नसेल काही हरकत नाही, हे सुरीच्या साहाय्याने चिरून घेतले तरीही चालतील. तर खूप छोटेही नाही खूप मोठेही नाही अशा आकारामध्ये मी या शेंगा खुडून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ज्या गवारीच्या शेंगा आहेत त्या छान याच्यावर परतून घ्यायच्या आहेत. तर एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर ज्यावेळेस आपण गवारीच्या शेंगा भाजून घेतो त्याची चव खरंच खूप छान लागते आणि भाजी तितकीच चवीला भारी होते. तर हे पहा, तेलामध्ये गवारी छान परतून घ्यायची आहे. गवारी छान अशी परतून घ्यायची, त्यामुळे काय होतं की गवारीचा रंग देखील जास्त बदलत नाही आणि गवारी चवीला खरंच खूप छान लागते. ज्यावेळेस भाजी खायचा कंटाळा आला असेल, गवारीत नुसतं मीठ घालून अशी परतली तर ती खरंच खायला खूप छान लागते. ते बघा, याच्यावर झाकण लावायचं आणि 1-2 मिनिटांसाठी गवारी छान वाफवून घ्यायची आहे. तर हे पहा, गवारी छान सॉफ्ट देखील होते आणि याच्यावर असे डाग पडलेले आहेत, म्हणजे भाजीसाठी आपली गवारी परफेक्ट तयार झालेली आहे. अशी नुसती खायला देखील ही खूप छान लागते. थोडंसं मीठ घालायचं आणि तोंडी लावण म्हणून तुम्ही अशी देखील गवारी खाऊ शकता. तर दुसऱ्या भांड्यात गवारी काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये मी पुन्हा एक 1.5 ते 2 चमचे तेल घालते. तेल गरम झाल्यावर यामध्ये 2 कांदे चिरून घातलेले आहेत. तर भाजी किती प्रमाणात आहे त्यावर कांद्याचं प्रमाण ठरवावं. तर हे पहा, तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन भाजावा म्हणून यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे काय होतं, कांदा पटकन भाजला जातो. मी माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये ही टिप सांगत असते आणि खरंच मीठ टाकल्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. तर हे पहा, कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकून पुन्हा छान परतून घ्यायचं आहे.
झाकण ठेवल्यास टोमॅटो पटकन मौसूद होतो आणि हे पहा, टोमॅटो देखील चांगला मौसूद झालेला आहे. तर ही भाजी अगदी पटकन बनते. डब्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे, कारण डब्यासाठी रोज काय भाजी करायचा हा प्रश्न पडतो. तर यामध्ये मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घातलेली आहे, एक मोठा चमचा म्हणजेच कोल्हापुरी मसाला आणि मीठ घातलेलं आहे. तर कांदा टोमॅटोसोबत मीठ घातल्यास भाजीला चव छान लागते, त्यामुळे मी नेहमी भाजी करताना कांदा टोमॅटोमध्येच मीठ घालते. तर हे पहा, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये चटणी परतली म्हणजेच कोल्हापुरी मसाला परतल्यामुळे रंग छान येतो. आता जी गवारी आपण भाजून घेतलेली आहे त्या शेंगा यामध्ये घालायच्या आहेत. तर रंग किती सुंदर दिसतोय ते बघा. भाज्या शिजवताना शक्यतो पाण्याचा वापर होईल तितका कमी करायचा, म्हणजे भाजीचं सत्व देखील टिकून राहतं आणि रंगही छान राहतो. भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे मी अगदी पाव वाटी पाणी घालते, म्हणजे 4 ते 5 छोटे चमचे इतकं पाणी घालते. डब्यासाठी इथे मी सुकी भाजी बनवते, त्यामुळे पाणी कमी घातलेले आहे. तुम्हाला जर ही भाजी थोडी साधारणतः पातळ म्हणजे रसदार बनवायची असेल तर तुम्ही पाण्याचा वापर जास्त करू शकता. तर पाणी घालून पुन्हा छान मिक्स केलेलं आहे आणि आता 1-2 मिनिटांसाठी मध्यम आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी 2 मिनिटातच पाणी आटलेलं आहे. शेंगा जून आहेत, कोवळ्या आहेत, यावर त्या शिजण्याचं टायमिंग असतं, त्यामुळे गरज लागली तर आणखी शिजवून घ्या. आणि यामध्ये मी आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, जे सालीसकट आहे आणि थोडं जाडं भरडं असं कुटलेलं आहे. त्या शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव छान लागते. शेंगदाण्याचं कूट घालून पुन्हा एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून शेंगदाण्याचं कूट छान सॉफ्ट असं होईल. त्यामुळे झाकण लावायचं आणि अगदी अर्ध मिनिट वाफेवर शिजू द्यायचं. तर हे पहा, झटकीपट अगदी मोजक्या साहित्यामध्ये गवारीची सुकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खाल्ल्यानंतर मोठे तर मोठे पण लहान मुलं देखील अगदी आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा डब्यासाठी हीच भाजी द्या म्हणून आग्रह देखील करतील. आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल तर एकदा या पद्धतीने गवारीची भाजी नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जे काही बेल आयकन दिसतेच म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.